नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनेकदा आपण आंघोळ नंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपण अनेकदा लक्ष देत नाही. पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या तेरा चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते. स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थितीसुद्धा बिघडू शकते. आंघोळ करणं हा प्रत्येकाच्याच रोजच्या रुटीनचा एक भाग असतो. आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटतं आणि व्यक्ती टापटीप फ्रेश दिसते. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणतेही काम करावे असे म्हणतात, कारण यातून मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत खूप कमी लोकांना माहीत असते. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्या, हे आवश्यक आहे. जर तुम्हीही आंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती आणि समृद्धीची हानी होते. त्यामुळे आंघोळ केल्यानंतर आपल्या हातून कळत न कळत काही चुका घडत असतात. अशा चुका लवकरच बंद करा. वास्तुशास्त्राने ज्योतिषशास्त्र सांगते की या अशाच लोकांकडे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशासाठी हानिकारक ठरू शकतात. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आंघोळ केल्यानंतर कोणती कामे जे आपण दुर्लक्षित करू नये. बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊयात. बाथरूम अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष होतो. वास्तूमध्ये केवळ घराच्या दिशाच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्येशी संबंधित गोष्टींचाही उल्लेख होतो. आंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे. आंघोळ केल्यावर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते. शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आंघोळ करताना इतरही चुका करतात. बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे पाणी, साबणाचे पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरीब करू शकते. बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. अशा खराब पाणी साचल्याने त्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मकतेमुळे घरात आजारपण, गरिबी, वादविवाद होत राहतात. माणसाची प्रगती येथेच थांबते.
तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतू यांचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर पडतो जे स्वच्छ राहत नाहीत आणि अशा लोकांना शनीच्या कोपाचा सामना करण्याची वेळ येते. एकाच वेळेस स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरुणही कोपतात. तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ लागतात. आपला राहू चांगला राहण्यासाठी टॉयलेट बाथरूम बुधवारच्या वर रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे. असे केल्याने आपला राहू ग्रह चांगला राहतो आणि आपले अडलेले कामे होऊ लागतात. तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. काही लोकांचीही वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात. तुम्हाला ही सवय असेल तर सुधारा. असे केल्याने शनिदेव आणि मंगळ ग्रह क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आपल्या घरात असे अनेक असे नकारात्मकता वाढते. ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येत राहतात, कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही संघर्षांना सामोरे जावे लागते. बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळ आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीतच असेच टाकून देतात, तर ही चूक सुधारा. बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा. बादली रिकामी ठेवायची असेल तर उलटी ठेवा. रिकामी बादली बाथरूममध्ये ठेवल्याने घरातील धनहानी होते. घरातील पैसा दवाखान्यात जास्त वायाला जातो. घरातील माणसे एकापाठोपाठ एक आजारी पडू लागतात आणि तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागत नाही. जर तुम्ही अंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पायात पाणी टाकू नका. असे केल्याने धनहानी होते. कारण हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व आहे. स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये. आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच शेंदूर लावू नये. मुलींनी, माता भगिनींनी आंघोळ केल्यावर लगेच शेंदूर लावतात, पण असं करू नये. कारण असे मानले जाते की याने पतीचे आयुष्य कमी होते. किंवा मग केसातून पाणी टिपकत असताना ते देखील भांगात शेंदूर भरू नये, कारण त्या टिपक्याबरोबर भरलेला शेंदूर देखील पडतो.
आंघोळीनंतर लगेचच नखे टाकू नयेत. नखे दर मंगळवारीच कापावी. याने लक्ष्मीप्राप्तीचे योग बनतात. असे करणे शुभ मानले जाते. परंतु अंघोळ केल्यावर नखे लगेच कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आपला बुध ग्रह खराब होतो. ओले कपडे सोडू नका. काही कपडे धुण्याचा कंटाळा करून खूप स्त्रिया आंघोळ झाल्यावर ते ओले कपडे बाथरूममध्ये सोडतात. तुम्हीही असे करत असाल तर ही सवय लगेच पूर्णपणे बद सोडा. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात. तुमच्या राशीचा सूर्य कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्रतिष्ठा, मान सन्मान यांचा अभाव निर्माण होईल. बाथरूम उघडे ठेवू नका. याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते. अस्वच्छ पाण्यामुळे जंतुसंसर्ग होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येते. नकारात्मक शक्तीमुळे घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो. आंघोळीचा योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवावे, नंतर डोके ओले करण्यापूर्वी हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे. उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि माय मायग्रेन असलेल्यासाठी ही पद्धत विशेषतः महत्त्वाची आहे, कारण अयोग्य आंघोळीमुळे स्ट्रोकचा धोका वाढू शकतो. प्रत्येक व्यक्तीने दिवसातून कमीत कमी दोन वेळा आंघोळ करायला हवी. जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी थांबत असाल तर दोनदा आंघोळ करण्याची सवय लावा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहील आणि योग्य शक्ती वाढेल. पाण्यात मिसळा निलगिरीचे तेल. जर एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीच्या दोन आठवड्यात आंघोळीच्या पाण्यात एक चमचा निलगिरीचे तेल घालून या पाण्याने आंघोळ केल्या केल्यास सर्दीचा त्रास कमी होईल. किंवा मग आंघोळी आंघोळी गरम पाणी तोंडात भरून तोंड गच्च भरावे असं दोन तीन वेळा करावे. यामुळे सर्दी, खोकला यापासून आराम मिळतो. आंघोळ करण्याची योग्य पद्धत. पूर्वीच्या काळात आंघोळीसाठी कोणत्याही शॉवरचा वापर केला जात नव्हता. आंघोळ करण्यासाठी पाण्यात उडी मारण्याची प्रथा होती. बदलत्या काळात आंघोळ करण्याची पद्धतही बदलत आहे. आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घातल्याने शरीरातील हीट डोक्यापर्यंत पोहोचते. सगळ्यात आधी डोक्यावरून थंड पाणी घ्या, ज्यामुळे शरीराची हीट डोक्यापर्यंत येणार नाही. थंड पाण्याने आंघोळ आंघोळीसाठी नेहमी अशा वेळ अशा पाण्याचा वापर करावा ज्यांचे तापमान रूम टेम्परेचरपेक्षा कमी आहे. असं केल्याने रक्तवाहिन्या आणि आजूबाजूची जागा उघडली जाते. गरम पाण्याने अंघोळ केल्यास असं होत नाही, म्हणून नेहमी थंड पाण्याने अंघोळ करायला हवी. हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकतात. गरम पाणी डायरेक्ट डोक्यावर ओतल्याने डोळे कमजोर होतात व चष्मा लागतो. विवस्त्र अंघोळ करण्यास शास्त्रात का निषिद्ध आहे? विवस्त्रपणे अंघोळ करण्याला शास्त्रात काय म्हटलं आहे हे सांगितलंय. त्यांनी श्री कृष्णाच्या एका घटनेची आठवण करून देत म्हटले आहे की गोपिका नदीवर विवस्त्र अंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले. तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटलं की कधीही आपण विवस्त्र होऊन अंघोळ करणं बंद केले पाहिजे. असे केल्याने आपण जलदेवता वरुण यांचा अपमान करतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील विवस्त्र होऊन अंघोळ करू नये. नकारात्मकता शरीरात प्रवेश करते. जर तुम्ही विवस्त्र अवस्थेत अंघोळ केली तर नकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि तुमची मानसिकता देखील नकारात्मक होऊ शकते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्याशिवाय अंघोळ करू नये, तर ते तुमच्यासाठी चांगले राहील. पितृदोष होऊ शकतो. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही विवस्त्र स्नान केले तर तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागू शकतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही. त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो आणि ते कपड्यावरून पडणारे पाणी स्वीकारतात, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. विना वस्त्र स्नान केल्याने पितरांचा कोप होतो. त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही विवस्त्र अंघोळ करू नये. पद्मपुराणानुसार अंघोळीचे पाणी पितरांना जाते आणि विवस्त्र स्नान करणे म्हणजे पितरासमोर कपड्याशिवाय स्नान करणे चांगले मानले जात नाही. माता लक्ष्मी क्रोधित होते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी विवस्त्र होऊन स्नान केले तर देवी लक्ष्मी त्यांच्यावर कोपू शकते. यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. त्या.